नमस्कार, आगरी किचनमध्ये मी सुषमा डबरे आपले स्वागत करत आहे. आपण आज बनवणार आहोत खाडीच्या चिंबोऱ्या. आपण पाहू शकता खाडीच्या चिंबोऱ्या. तर आता आपण या स्वच्छ करून घेऊया. आपण पाहू शकता चिंबोऱ्या आपण स्वच्छ करून घेतल्या आहेत, नंग्या पण काढल्या आहेत. बाबा चालते चिंबोरी. या प्रकारे आपण स्वच्छ करून घेतल्या आहेत. आपण काष्टा काढला आहे, आपण पाहू शकता. आता चिंबोऱ्या जिवंत आहेत. आणि जे आपण फांगडे काढले आहेत ना, हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेऊया. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्या खाडीच्या चिंबोऱ्या आपण करूया. याच्या अगोदर आपण घोड्या चिंबोऱ्यांची रेसिपी टाकली आहे, गावठी नदीच्या चिंबोऱ्यांची रेसिपी टाकली आहे, आपण पाहू शकता. तर आता आपण खाडीच्या चिंबोऱ्या करणार आहोत. आपण फोडणीसाठी आगरी मसाला 2 चमचे घेतला आहे, 1 चमचा धना पावडर घेतली आहे, चवीपुरता हिंग घेतला आहे, गरम मसाला घेतला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद घेतली आहे, मीठ घेतलं आहे चवीपुरता, एक टोमॅटो घेतला आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, 2 चमचे वाटण घेतलं आहे, आला लसूणचा ठेचा घेतला आहे, सांबार पान, चक्रीफूल, लवंग, मिरी आणि दालचिनी घेतली आहे आणि काली वेलची आणि एक हिरवी वेलची घेतली आहे. तर चला आता आपण फोडणी टाकायला सुरुवात करूया. आपण गॅसवर पातेला ठेवला आहे, त्याच्यामध्ये 4 पळ्या तेल टाकून घेतलं आहे. तर चला आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. कांदा टाकून घेऊया, गरम मसाला आणि आलं लसणाचा ठेचा टाकून घेऊया. फोडणी मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. फोडणी चांगली शिजली आहे. तर चला आता आपण मसाले टाकून घेऊया.
मसाले मिक्स करून घेऊया. मसाला फ्राय करून घेऊया. मसाला फ्राय केला की आपल्या भाजीला चांगली टेस्ट येईल. आता आपण वाटण टाकून घेऊया. वाटणाची रेसिपी मी आपल्या चॅनलवर टाकली आहे, आपण पाहू शकता. हा वाटण आपल्याला कडधान्य तसेच मच्छी, मटण, चिकन सर्वांना चालते. तर तुम्ही रेसिपी बघा आणि वाटणाची रेसिपी पाहून घ्या. आपल्या फोडणीला चांगलं तेल सुटलं आहे, तर आता आपण खाडीच्या चिंबोऱ्या टाकून घेऊया. आपण चिंबोऱ्या टाकून घेतल्या आहे. तर आपण 5 मिनिटं आता भाजीवर झाकण देऊन ठेवूया. आपण आता चिंबोरीच्या नांग्या वाटून घेऊया. आपण नांग्या वाटून घेतल्या आहे, आपण पाहू शकता. तर आता आपण नांग्या गाळून घेऊया. असं हलवून हलवून व्यवस्थित नांग्यांचा पाणी काढून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेऊया. नांग्या व्यवस्थित गाळून घेऊया. राहिलेली कच घाण आपण टाकून देऊया. या प्रकारे आपण नांग्यांचं पाणी काढून घेतलं आहे. तर चला, आता आपण चिंबोऱ्यांचं झाकण काढून घेऊया. चिंबोऱ्याला चांगलं तेल सुटलं, आपण पाहू शकता. त्यामध्ये आपण आता नांग्यांचा पाणी ओतून घेऊया. भाजी मिक्स करून घेऊया. आता आपण चिंबोऱ्यांमध्ये गरम पाणी टाकून घेऊया, 1 ग्लास. चिंबोऱ्या मिक्स करून घेऊया.
आपण पातेल्यावर झाकण ठेवूया. एक ग्लास पाणी टाकून घेऊया. 10 मिनटं आपण चिंबोऱ्या शिजून देऊया. भाजी शिजायला ठेवून 10-15 मिनटं झाली आहेत. पाणी आटलं आहे. तर चला आपण झाकण काढून घेऊया. एक अंडा मी फेटून घेतला आहे, तोही चिंबोऱ्यांच्या रस्स्यामध्ये टाकून घेऊया. भाजी मिक्स करून घेऊया. अंडा टाकल्यामुळे आता भाजीला अजून चव येईल. कोथिंबीर टाकून घेऊया. अजून 5 मिनटं आपण भाजी शिजून घेऊया. 5 मिनटं झाली आहेत, झाकण काढून घेऊया. चिंबोऱ्याही शिजला आहे. चला आपण गॅस बंद करून घेऊया आणि चिंबोऱ्या सर्व करून घेऊया. आपण चिंबोऱ्यांचा रस्सा सर्व करून घेतला आहे. आपण पाहू शकता, रेडी आहेत आपल्या खाडीच्या चिंबोऱ्यांचा रस्सा. रेसिपी बनवायला पुष्कळ मेहनत लागते, तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खाडीच्या चिंबोऱ्यांचा रस्सा.